किचनची डीप क्लिनिंग न करता फक्त वीकली क्लिनिंग म्हणजे आठवड्यातून फक्त 30 मिनटं किचनसाठी दिले की किचन या पद्धतीने मेंटेन ठेवता येतं आणि अगदी नवीन किचन असल्यासारखं अगदी चकाचक असं किचन दिसतं. आता सगळ्यात आधी आता यामधील जे भांडे आहे किंवा जाळ्या आहे त्या घासून, स्वच्छ घासून उन्हामध्ये सुकवलेल्या आहे आणि सुकल्यानंतर पुन्हा स्वच्छ याची डीप क्लिनिंग केलेली आहे. आणि भाजीपाला असतो तो व्यवस्थित डबे किंवा प्लॅस्टिकचे डबे किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित असा लावून दिलेला आहे. ते झाल्यानंतर बाहेरूनही एकदम स्वच्छ असं पुसून घेतला. आता त्यानंतर किचनमध्ये काही जे जाळं झालेलं असतं आठवड्यातून एकदा ते जाळंही काढून घेतलं. स्लायडिंग असतं त्याच्या जाळ्याला जाळी तीही झटकून घेतली. खिडकीला पटकन असं जाळं होतं म्हणून तेही झटकून घेतलं. आठवड्यातून फक्त 30 मिनटं या पद्धतीने किचन क्लीन केला की एकदम स्वच्छ असं दिसतो. आता किचन ओटा स्वयंपाक बनवताना तेलकट असा हा किचन ओटा होतो, जास्त मेनचट होऊ नये म्हणून आता स्वयंपाक झाल्यानंतर या पद्धतीने किचन ओटा अशा पद्धतीने दिसतो. आता ओल्या फडक्याने न पुसता सुकलेल्या कपड्यांनी पुसून घेतला. त्यानंतर एका भांड्यात डिशवॉश घेतलं, त्यामध्ये एक निम्मा लिंबू पिळला, यामध्ये थोडंसं पाणी टाकून किचन ओटा घासण्यासाठी हा स्पंज केलेला आहे तो बुडवून घेतला आणि फक्त अलगद हाताने हा किचन ओटा जिथं जिथं तेलकट झालेला आहे तिथं डिशवॉश आणि लिंबू पिळलेलं जे सोल्युशन केलं आहे ते चोळून घेतलं. किचन ओट्यावर तेलाची किटली, मिक्सर असं काही जे असतं तेही स्वच्छ केलेलं आहे.
डेली किचन पुसताना फक्त किचन ओटा पुसून घेतो, बेसिंग घासतो, पण या पद्धतीने आठवड्यातून एकदा किचन ओटा स्वच्छ केला की अगदी मेनचटही होत नाही आणि तेलकटही होत नाही. गॅसही त्याच सोल्युशननी घासलेला आहे. डेली किचन क्लिनिंगमध्ये फक्त कपड्यानी पुसून घेतो, पण जो तेलकटपणा लागलेला असतो तो तिथलच्या तिथंच पुसला जातो. पण पाण्याने किंवा असं साबणीने किंवा निरमाने लावून धुतला की सगळं तेलकट आणि कडाकाठाला जे तेलकट लागलेलं असतं तेही निघतं. मी त्याच सोल्युशननी किचनमधले जे कॉक आहे तेही घासले, बेसिंगही स्वच्छ असं घासून घेतलं. आता सगळं एकाच वेळेस सगळंच घासून घेतलं. एकदम चकाचक असं लिंबू असल्यामुळे एकदम फक्त अलगद हाताने घासलं की लगेच या बेसिंगला, किचनच्या कॉकला चमक आलेली आहे. आता पाण्याने जिथं जिथं आपण हे डिशवॉश लावलेलं आहे तिथं तिथं पाण्याने सगळं स्वच्छ धुवून काढायचं. गॅसही धुतलेला आहे आणि किचन ओट्याच्या स्टाईलला जे डिशवॉश लावलेलं आहे तेही धुतलेलं आहे. याला विशेष असं चोळावं लागलं नाही, फक्त पाणी ओतलं की सगळं निघून आलं. किचन ओट्याचं तेलकट पाणी असं निघत आहे.
किचन ओट्याच्या कडेकाठेला जे भाजीपाला किंवा काही भाजीपाला किंवा कांदा कापतो त्याचे थोडेसे असे कण कुठं ना कुठं असतात कडेकाठेला, तेही सगळे बेसिंगमध्ये गोळा झालेले आहे. या पद्धतीने किचन ओटा आधी पुसून घेतला, स्वच्छ केलेला होता पण किचन ओटा धुतला, त्यामुळे सगळे कडाकाठ्याचे जे भाजीपाल्याचे कण असतात ते निघून आलेले आहे या पद्धतीने. आणि किचन ओट्याचं ते तेलकट पाणी आहे तेही निघालं. आता धुवून झालेलं आहे. आता एक कॉटनचा कपडा घेतला, त्याने गॅसची शेगडी, मिक्सर, तेलाची किटली आधी सगळं पुसून घेतलं. त्यानंतर किचनचा जो ओटा आहे तोही सुकून घेतलेला आहे. एकदम चकाचक असं किचन ओटा गॅस निघालेला आहे आणि जास्त तेलकट मेनचटही होत नाही. या पद्धतीने किचन ओटा एकदम चकाचक असा झालेला आहे. आता त्यानंतर हे जे काही प्लॅस्टिकचे डबे आहे तेही या डब्यांना कायम हात लागला जातो. काही वेळेस स्वयंपाक बनवताना ते हात लागले जातात, म्हणून 8 दिवसातून कॉटनच्या ओला न करता फक्त कॉटनचा असा टॉवेल किंवा नॅपकिन घेतला, त्याने पुसून काढलेले आहे स्वच्छ. तेही व्यवस्थित सगळे काढून त्याच्या खालचं पुसून आणि ते डबेही व्यवस्थित लावून दिले. फक्त 5 मिनिटाचं काम असतं, पण त्या 5 मिनिटाचं काम केलं की अगदी चकाचक असं दिसतात. आता हे जे स्टीलचे डबे आहे ते डबेही मी त्याच पद्धतीने कॉटनचा असा नॅपकिन घेतलेला आहे, त्याने एक एक डबा जागच्या जागी काढून पुसून घेतलेला आहे. डबेही काढायची आवश्यकता नाही, फक्त या पद्धतीने जिथं जिथं हात लागलेले आहे किंवा डब्यांच्या झाकणावर धूळ असते त्या ठिकाणी ही धूळ पुसली की डबेही एकदम स्वच्छ असे दिसायला लागतात.
याच पद्धतीने तिथलच्या तिथं डबे सगळे पुसून घेतले. मसाल्याचा डब्बा 8 दिवसातून काढून काही मसाले विस्कटलेले असतात किंवा एकमेकांमध्ये सांडले जातात, पण हा डब्बा अजून व्यवस्थित आहे म्हणून मी फक्त पुसून घेतला. त्यामधील जे डब्यांच्या वाट्या असतात त्या घासल्या नाही. या पद्धतीने एकदम स्वच्छ आणि चकाचक असे न घासता कमी मेहनती डबे निघालेले आहे. आता जे लहान भांडे आहे, तांबे, ग्लास, ते कायम डेली घासले जातात म्हणून ते मी पुसले नाही, तिथं धूळ नव्हती. आता किचनची जी लादी आहे ती मीठ आणि फिनेल टाकलेलं आहे आणि कपड्यांनी पुसून घेतलेले आहे. या पद्धतीने कपड्यांनी पुसली की घासून असं पुसल्या जाते, म्हणजे ते लादीला जो काळपटपणा असतो तोही निघतो. 8 दिवसातून एकदा कपड्यांनी ही किचनची लादी आहे तीही पुसली. किचन ओट्याखाली जे काही सामान ठेवलेलं असतं त्याच्या खालूनही व्यवस्थित पुसून घेतलं. या पद्धतीने एकदम 30 मिनटं आठवड्यातून वेळ दिला की एकदम छान असा किचन दिसत आहे.